Jay jay raghuvir samarth. aajcha divya sandesh. तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा विचार देवाने आधीच केला आहे. त्याच्या योजना नेहमी सर्वोत्तम असतात. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा. आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना घाबरू नका, कारण देव तुम्हाला त्याचं सामर्थ्य देतो. तुमच्या विश्वासामुळे तुमच्या विजयाची कहाणी लिहिली जाईल. तुमचं आयुष्य एका सुंदर प्रवासासारखं आहे. कधी डोंगर चढावे लागतात, कधी उतार असतो, पण त्या प्रत्येक वळणावर देव तुमच्या सोबत आहे. संकट ही देवाच्या आशीर्वादाचा वेश असतात. त्यांना सामोरे जा, कारण त्यानंतर आयुष्यात खूप मोठं यश तुमची वाट पाहतंय. देव कधीही उशीर करत नाही. तो नेहमी योग्य वेळी कार्य करतो. त्याच्या निर्णयांवर विश्वास ठेवा, कारण ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील. तुमच्या प्रार्थनेला उत्तर मिळत नसलं तरीही देव तुमच्यासाठी काम करत असतो. त्याने तुमच्यासाठी सुंदर भविष्याची योजना केली आहे. तुमच्या वाटेवर काटे असले तरी देवाने त्याच वाटेवर फुलंही पेरली आहेत. त्या फुलांचं दर्शन होण्यासाठी फक्त पुढे जाण्याचं धाडस ठेवा. जेव्हा काही हरवतं तेव्हा देव नेहमी काहीतरी चांगलं देण्यासाठी तयार असतो. त्याच्या कृपेवर विश्वास ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला कठीण वाटतात त्या देवासाठी सोप्या आहेत. त्याला फक्त तुमच्या विश्वासाची गरज आहे. देव तुमचं आयुष्य एका सुंदर कथेसारखं लिहित आहे. प्रत्येक अडचण हा त्या कथेला एक नवीन दिशा देणारा भाग आहे. तुमच्या अश्रूंमध्येही देवाच्या योजना लपलेल्या आहेत. त्या अश्रूंचं रूपांतर हसण्यात करण्यासाठी तो कार्यरत आहे. जर आज अंधार आहे तर देव तुम्हाला नवीन प्रकाशाकडे घेऊन जात आहे. त्याच्या मार्गावर चालत राहा. प्रत्येक दिवस हा देवाचा नवीन आशीर्वाद असतो. त्याच्या कृपेनेच तुमचं आयुष्य चमत्कारांनी भरून जाईल. देव तुमचं दुःख पाहतो, तुमचं दुःख जाणतो. तो तुमच्यासाठी नेहमी सर्वोत्तम गोष्टींची तयारी करतोय. विश्वास हा तुमच्या आयुष्याचा खरा आधार आहे. देवावर विश्वास ठेवा आणि तुम्ही सर्व अडथळ्यांवर मात करू शकता. आयुष्यात तुम्हाला जो क्षण कठीण वाटतो तो क्षण तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तयार केलेला असतो. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य एका न संपणाऱ्या संघर्षासारखं वाटत असेल तर समजा की देव तुम्हाला खूप मोठं यश देण्यासाठीच तयारी करत आहे. देवाने तुमच्या मार्गावर ठेवलेले प्रत्येक अडथळे हे तुम्हाला मजबूत करण्यासाठीच असतात. धैर्य ठेवा, तुम्ही विजयी व्हाल. जेव्हा काही शक्य होत नाही असं वाटतं तेव्हा प्रार्थनेच्या सामर्थ्याने सगळं शक्य होतं. देव तुमचं मार्गदर्शन करत आहे. तुम्हाला गमावल्यासारखं वाटतं, पण देवाने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं साठवून ठेवलंय. त्याच्या वेळेची वाट पहा. प्रत्येक वादळानंतर इंद्रधनुष्य येतं आणि देव तुमच्या आयुष्यात इंद्रधनुष्य आणण्यासाठीच काम करत आहे. जर वाट अवघड असेल तर ते तुम्हाला मोठ्या यशाकडे नेणाऱ्या मार्गाचा एक भाग आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या छोट्या छोट्या यशातही देवाचा आशीर्वाद दडलेला असतो. त्याचा आभार मानत पुढे जात राहा. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पानावर देवाने प्रेम आणि आशीर्वाद लिहिले आहेत. ते वाचण्यासाठी तुमच्या विश्वासाची गरज आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा देव तुमच्यासाठी नवीन अध्याय सुरू करतो. तो तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. मित्रांनो, संकट ही परीक्षा असतात, पण देवाच्या कृपेने ती तुम्हाला यशस्वी बनवतात. आयुष्य कधी कठीण वाटलं तरीही फक्त एक पाऊल पुढे टाका. देव तुमच्यासाठी मार्ग उघडत राहील. तुमचं भविष्य कितीही अंधुक वाटत असलं तरी देवाच्या प्रकाशाने ते नक्कीच उजळून निघेल. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला तुमचं स्वप्न हरवल्यासारखं वाटतं तेव्हा देव तुम्हाला नवीन आणि मोठं स्वप्न दाखवत असतो. कधीही थांबू नका, कारण देवाची योजना नेहमीच मोठी आणि चांगली असते. त्याच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा. तुमचं जीवन फुलासारखं आहे. देव तुम्हाला त्या फुलाला योग्य वेळी फुलवण्याचा आशीर्वाद देतो. प्रत्येक दुःख, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक प्रार्थना ही देवाच्या योजनेचा एक भाग असते. त्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचं धैर्य आणि विश्वास हे देवाला आनंदी करतात. तो तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवेल. तुमचं आजचं संघर्षशील जीवन हे उद्याच्या यशाचं बीज आहे. देवावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देव तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येतो. त्याच्या कृपेची वाट पहा. तुमचं प्रत्येक दुःख देवाच्या कृपेचं दार उघडण्याचा मार्ग आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला नेहमीच योग्य दिशेने घेऊन जातो.
आयुष्यात काही वेळा वाट हरवलेली वाटते, पण लक्षात ठेवा, देव नेहमीच तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाण्याचं काम करत असतो. प्रत्येक गडद रात्रीनंतर सूर्य उगवतो. तुमच्या जीवनातील प्रकाशही लवकरच उगवेल. कधीही हार मानू नका, कारण देवाच्या योजनेत नेहमीच चांगल्या गोष्टी तुमच्यासाठी राखून ठेवलेल्या असतात. जर तुमचं स्वप्न पूर्ण होत नसलं तर कदाचित देव तुम्हाला त्याहून चांगल्या गोष्टीसाठी तयार करत आहे. देवाने दिलेल्या प्रत्येक क्षणाला एक उद्देश असतो. तुमच्या प्रत्येक प्रवासामध्ये त्याचा आशीर्वाद आहे. तुमचं भविष्य कितीही अंधुक वाटलं तरी देव त्याला सुंदर रंगाने भरत आहे. त्याच्या कलाकृतीवर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मित्रांनो, तुमच्या लहान यशांमध्ये मोठे आशीर्वाद लपलेले असतात. त्यासाठी देवाचे आभार मानत रहा. प्रत्येक संघर्षाच्या मागे एक मोठं यश लपलेलं असतं. देव तुमच्यासाठी काहीतरी विशेष बनवत आहे. आयुष्याच्या वाटेवर तुम्हाला अडचणी आल्या तर समजा की देव तुम्हाला मोठ्या विजयासाठी तयार करत आहे. तुमच्या कष्टाचं फळ देव नक्कीच देईल. त्याच्या वेळेवर आणि त्याच्या योजनेवर विश्वास ठेवा. जेव्हा काही समजत नाही तेव्हा फक्त प्रार्थना करा. प्रार्थनेतून मिळालेला विश्वास तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. तुमचं दुःख देवाच्या आशीर्वादाचा आधार आहे. ते तुम्हाला नव्या उंचीवर घेऊन जाईल. प्रत्येक वादळ तुमचं आयुष्य मजबूत आणि सुंदर बनवण्यासाठी असतं. ते वादळ देवाचं प्रेम आहे. तुम्हाला पडलेले प्रश्न देवाला माहीत आहेत. त्याच्याकडे उत्तरही आहेत. फक्त विश्वास ठेवा. जर आज काही कठीण वाटत असेल तर उद्या त्याच गोष्टी तुम्हाला आनंद देतील. देवावर विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य एका सुंदर संगीतासारखं आहे. प्रत्येक चढ उतार देवाने लिहिलेला एक सूर आहे. तुमच्या प्रत्येक गोष्टीत देवाचं प्रेम दडलेलं आहे. त्याचं प्रेम कधीच कमी होत नाही. देव तुम्हाला थांबवतो तेव्हा तो तुम्हाला जास्त चांगल्या दिशेने नेण्यासाठीच तयारी करत असतो. तुमचं भविष्य देवाच्या हातात आहे. त्याच्या हातातून निसटलेलं असं काहीच नाही. तुमचं प्रत्येक अपयश हे यशाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे. देव तुमचं मार्गदर्शन करत आहे.
सर्व काही संपल्यासारखं वाटतं तेव्हा देव काहीतरी नवीन सुरू करत असतो. फक्त त्याच्या योजनेवर विश्वास ठेवा. प्रत्येक वाईट क्षण हा आपल्या क्षणाचा पहिला टप्पा आहे. देवाने तुमच्यासाठी प्रकाशाची योजना आखली आहे. तुमच्या क्षमतांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं तरी देव नेहमी तुमच्यावर विश्वास ठेवतो. त्याच्या विश्वासावर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देवाची योजना कार्यरत असते. तो नेहमीच तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जातो. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर देवाकडे आहे, कधी वेळेवर, कधी योग्य वेळी. तुमच्या छोट्या प्रयत्नांमधूनही देव मोठ्या गोष्टी घडवतो. त्यावर विश्वास ठेवा. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण देवाने त्याला सुंदर बनवण्यासाठी आधीच योजना आखली आहे. कधी वाटतं की सगळं थांबलं आहे, पण देवाने त्या क्षणाला तुमच्यासाठी एक शिकवण बनवली आहे. तुमचं संकट तुम्हाला बळकट करण्यासाठी देवाकडून पाठवलं जातं. त्यावर मात करा, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तुमचं दुःख देवाच्या कृपेने आनंदात बदलणार आहे. फक्त थोडं धैर्य आणि विश्वास ठेवा. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल, कारण देवाने ते पूर्ण करण्यासाठीच तुमचं मन दिलं आहे. आयुष्य कधीही अडथळ्यांशिवाय सुंदर होत नाही. देव तुमचं आयुष्य सुंदर बनवत आहे. तुमच्या प्रत्येक संघर्षामध्ये देवाचा एक गोड आशीर्वाद लपलेला आहे. त्याला शोधा आणि त्याचे आभार माना. कधी वाटतं की तुम्ही एकटे आहात, पण देव नेहमी तुमच्यासोबत आहे. फक्त त्याला जाणून घ्या. आयुष्य हा देवाने दिलेला सुंदर प्रवास आहे. प्रत्येक वळणावर त्याच्या आशीर्वादाला ओळखा. संकट ही तुमचं व्यक्तिमत्व अधिक बळकट करण्यासाठी असतात. देव तुमच्या उन्नतीसाठी काम करत आहे. तुमची प्रार्थना उशिरा ऐकली जात असेल तर कदाचित देव तुम्हाला योग्य वेळेसाठी राखून ठेवत आहे. देव तुमच्या अश्रूंना आनंदात बदलेल. त्याच्या योजनेवर विश्वास ठेवा. प्रत्येक दिवस देवाची नवीन कृपा घेऊन येतो. त्याचा आनंद घ्या आणि पुढे जा. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर मिळणार आहे. कधी त्याच वेळी, कधी थोडं उशिरा, पण देव नेहमी ऐकतो. आयुष्यात कितीही अंधार असो, देवाचा एक छोटासा किरणही तुम्हाला प्रकाश दाखवतो. जेव्हा वाटतंय की आता काही शक्य नाही, तेव्हा देव तुमच्यासाठी चमत्कार निर्माण करत असतो. तुमचं आजचं दुःख उद्याच्या आनंदाची सुरुवात आहे. देवावर विश्वास ठेवा. प्रत्येक अपयश हा यशाचा पाया आहे. देव तुमचं भविष्य मजबूत करत आहे. तुमचं धैर्य देवाच्या सामर्थ्यावर आधारित आहे. तुमचं धैर्य आणि त्याची कृपा तुम्हाला यशस्वी करते. कधी कधी गडबडीत सापडल्यासारखं वाटतं, पण लक्षात ठेवा, देव तुमचं आयुष्य शांततेने चालवत आहे. तुमच्या आयुष्याची सुंदरता देवाच्या आशीर्वादात दडलेली आहे. फक्त तुम्हाला ती ओळखायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी गमावलं आहे, तर देव तुम्हाला काहीतरी जास्त चांगलं देण्याच्या तयारीत आहे. तुमच्या वाटचालीत अडचणी आल्या तर घाबरू नका. देव नेहमीच त्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला शक्ती देतो. तुमचं आयुष्य खडतर वाटलं तरीही ते देवाच्या कृपेचं चिन्ह आहे. तो तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे. प्रत्येक अश्रू म्हणजेच देवाशी बोललेली प्रार्थना आहे. अश्रूंमध्येही त्याचा आशीर्वाद आहे. देव कधीही चुका करत नाही. तो तुमच्यासाठी नेहमी योग्य वेळ आणि योग्य गोष्टीची योजना करतो. तुमचा विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा. तुमच्या स्वप्नांना फुलवण्यासाठी देव तुमच्या सोबत आहे. प्रत्येक दिवशी त्याच्यावर विश्वास ठेवा. आयुष्य एका पुस्तकासारखं आहे. प्रत्येक पानावर देवाने काहीतरी सुंदर लिहिलं आहे. प्रत्येक संधी देवाने तुम्हाला दिलेली एक नवीन सुरुवात आहे. त्याचा फायदा घ्या. तुमच्या संघर्षाचा शेवट आनंदात होईल. देव नेहमी चांगलं घडवतो. जर आज अंधार असेल तर उद्या त्याचं रूपांतर प्रकाशात होईल. देव तुमच्यासाठी आशेचा किरण तयार करत आहे. देव तुमचं आयुष्य एका सुंदर कथेसारखं लिहित आहे. त्याच्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक संकटामागे एक सुंदर योजना आहे. देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि आजच्या संदेशासाठी देवाचे आभार माना. जय जय रघुवीर समर्थ.